किती वेळ झाला तुला पाणी घे म्हणतोय.
हात नाही का तुम्हाला पाणी घ्यायला?
घे थोडं.
घे थोडं.
एवढं असं फोन वाजत होता.
जरा दिवस उगला त्या फोनला.
काय म्हणते बाकी मग?
काय नाही म्हणत.
काय ठेवलं नाही का?
चहा नाही ठेवला, स्वयंपाक करते ना आता, दिसत नाही.
बाबा बाबा बाबा, पाय दुखत या.
रातचा भात येतो गरम करते. हा.
हा.
ऐका येतं का?
हा, बोला.
रातचा भात येतो गरम करते.
कर कर. हॅलो, कुठे?
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ।
काय चालू आहे मग? काय आज रात्री झोपले नसेल दोघं पण मग?
क्या बोला तूने?
नवरा बायको खुशी ते काय राहतं, खुशी राहते ना एखाद्याची, नाही का? नवीन नवीन काहीतरी केलं तर एखाद्याला कसं वाटतं, लय खुशी राहते, मी कधी करा, मी कधी करा. आणि नाही म्हणत होतो मी, ते पाणी कसं आहे, टेस्ट केली का? नवीन नवीन वरतीच राहतं, मला माहिती आहे. हा, मजा आली असून बोलत. बायको झोपली का? काय रात्रभर झोपून दिला नसेल तू.
कैसी अपमानजनक बातें कर रहा है लड़का, ये अश्लील है ये लौंडा।
हा, किती वाजेपर्यंत केलं तरी?
नाही ते बोलतो तुम्ही.
हा,
हो, होत नाही तर.
फार जाम झाला असं नाही ना? हा, नाही, ज्यावेळी पहिलं माझं पण झालं ना, त्यावेळी मी पण आहे ना झोपून नव्हतं दिलं तुला. हा, मग त्यावेळी कसं नवीन नवीन
तुम्ही ना नीट बोला.
नवीन नवीन आहे ना, पाणी वर राहतं ना. आता मी फोनवर बोलतोय ना, फोनवर बोलतोय ना.
असं बोलतं का?
तर विषय कसा चाल बोलतोय मी असं, पण सांगतो तुला नंतर काय आहे, काय नाही, कसला विषय चालू आहे.
असं बोलतं का?
मध्ये मध्ये काय काय करते ग? हा, आता ते पाण्याचं टेस्ट करायला पाहिजे नव्हतं नाही का, असं तोंडात घ्यायला पाहिजे थोडं, नाही का? कसं खारट लागलं होतं. हा,
फोन ठेवा खाली, फोन ठेवा पहिले.
हा, चालतंय, करतो नंतर तुला. आज काय नियोजन मग बायको सोबत कुठं आहे का काय नियोजन? चालतंय. पाय मग जसं जमत तसं मला फोन कर. नसन तुला काही अडचण आली तर मग मी तुला म्हणजे ते शिकवायला येऊ पण शकतो काय नाही का, कसं ते नॉलेज. हा, एवढे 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 वर्ष टिकन होती अजून, म्हणजे दमा हे केलं तर प्रेशरने केलं ना भाऊ, ते लय तकलीफ होती. मला माहिती आहे, प्रेशर नाही ना लय तकलीफ होती. सध्या प्रेशर द्यायचंच नाही, हळूहळू करायचं प्रत्येक गोष्ट. हळूहळू केलं ना काय होतं माहिती का, माणसं टिकतात जास्त नाही का ते.
काय बोलता तुम्ही? काय बोलता?
हा.
फोन ठेव पहिला.
चालतं, ठेवू का? ठेवू का? हा, करतो नंतर. काय ग?
काय पाणी वर असतं? काय सांगता त्याला?
मग नवीन नवीन पाणी वर राहत नसतं का?
काय पाणी वर असतं?
ज्या नवीन नवीन जर केलं आपण, पाणी कुठं राहतं? वरच राहतं ना.
तुम्ही ना बावळट बोलत नका.
दबाव पड, जसं जसं रोज रोज दबाव पडत तसं तसं पाणी खाली जात नाही का? हा, काय बोलते आणि काय नाही, पाणी वर नसतं का पहिले पहिले?
बावळट नाही तर काय बोलताय काय?
खरं सांग, पाणी वर नसतं का?
काय बोलायचं काही लिमिटच नाहीये. पागल फालतू मित्रांबरोबर होऊन राहून.
काय फालतू त्याच्यात, काय फालतू एवढं?
हा फालतू.
नाही, नवीन नवीन या
अब तो सच बोल दे भोसड़ी के।
वर नसतं का नवीन नवीन? कशाने पाणी काढतं ते?
काय पाणी वर असतं? काय वर पाणी वर असतं?
पाणी वर. हा,
काय पाणी वर असतं? हे काय बोलायची पद्धत आहे का तुमची?
मग
नॉलेज नसल्यावानी. पाणी वर असतं, रातभर झोपले नसतील. हा,
जे आहे ते बोलावंच लागेल ना. ठीक आहे, वरच पाणी होतं त्या, मग ते काय करणार आहे?
जे आहे ते बोलावंच लाग. काय वर पाणी होतं?
हा,
काय होतं वर पाणी? काय होतं सांगा ना.
पण तिला होतं ना, ती रात्रभर झोपली नव्हती का?
हा,
जवळजवळ 1-2 वाजेपर्यंत तिला झोपून नाही दिलं त्यांनी. हा, मग ते माणसं तकलीफ होणारच आहे ना. नवीन नवीन झाले ते त्यांचं लग्न, मग ते नवीन नवीनच ते दुसरीकडे शिफ्ट झाले राहायला, मग दोघंच नवरा बायको, मग रात्र
बावळट नाही तर. एवढे बावळट तुम्ही दोघं पण, एवढे बावळट तुम्हाला बोलायला ना, तुम्हाला एकमेकाला सांगायला लाज थोडीशी पण लाज वाटत नाही.
त्याच्यात काय लाज वाटते सारखी? हे जे आहे ते करतात लोक, नाही करते का?
जे आहे ते करतात.
नाही करते का?
तुम्हाला ना सांगते ना, तुम्हाला बायकोंची ना बायकांची इज्जतच नाही खरं म्हणजे.
त्यांच्यात काय इज्जत आहे काय नको.
काय इज्जत आहे काय नाही.
ते नवीन नवीन प्लॉट घेतला तिथं त्यांनी, आता राहायला गेले त्यावेळी त्यांना बोर नव्हतं, बोर मारलं त्यांनी, पाणी वरच लागणार नाही का तिथं पाण्याच ठिकाणी? ते म्हणते ना मी, आणि रात्रभर बोर चालू असतं ते झोप येणार आहे त्याच्या बायकोला.
अवघड तुम्ही पण. मग असं नीट सांगता येत नाही, बोलता येत नाही का अगोदर? म्हणे रातभर झोप पण येत नाही, नवीन नवीन वरच्यावर पाणी.
काय बोल. तर मग तिथं पाट आहे, ते पाटा शेजारी त्यांचं एक बांगला बांधला. पहिले त्यांनी बोर नव्हतं घेतलं, ते पाणी होतं. आता पाणी नाही नगरपालिकेचं. आता बोर मारणार तर वरती पाणी लागणार आहे, कुठं लागेल पाणी? खाली लागेल का पाणी? वरच लागणार आहे ना पाणी. आपलं मेंदू सडल्यासारखं काय वागत आहे आपलं चक्रम नाही तर.